श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? मजेत असणार. मी बी मजेत आहे. मी आज आहे ना काजलच्या पप्पांना टॅमॅटोचा भरता भरीत खायचं आहे, तर त्याकरता मी घेतलेले आहे 4-5 टमाटर. लाल लाल बघून चांगले 4-5 टमाटर घेतले, 2 कांदे घेतलेत आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या, एक लसूणचा गड्डा घेतला आहे. तर त्यांना मी आता टॅमॅटोला आहे ना दोन दोन भाग करणार आहे. एक टॅमॅटोमध्ये दोन भाग करणार आहे आणि त्याच्या देठाकडची बाजू राहते ती थोडं काढून घेणार आहे आणि पुरे टॅमॅटो कट करून घेतले. तर त्यात ताटामध्ये साईडला आपण हिरव्या मिरच्या कट करून घेणार आहे. एका हिरव्या मिरचीमध्ये 2 तुकडे करायचे आहेत आणि लसूण सोलून घेतलेला आहे. हिरवी मिरची तिखट आपल्याला जसं पाहिजे तसं घेऊया, कारण आपण लाल मिरचीसुद्धा वापरणार आहे आणि लाल सुकी मिरचीसुद्धा वापरणार आहे हिरवी मिरची, त्यामुळं आपल्याला तिखट आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. आता झालेली आहे तयारी. तर कांद्याची तयारी राहिली होती. कांदा घेतला आहे बारीक चिरून. कांदा आपण चॉपरनंसुद्धा बारीक करू शकतो. तेल जरा जादा लागतं आहे, कढईमध्ये घेतलेलं आहे तेल. तेल जरा जादा लागतं आहे, तर त्या तेलामुळं आहे ना ते चांगलं फ्राय बी होतं आणि चांगलं शिजून बी निघतात टमाटे. तर त्याला आहे ना पलटी करून घातलेले आहेत पुरे टमाटे कढईमध्ये. आता त्याला झाकून घेऊया, एक वाफ घेऊया. एक 2च मिनटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे त्याला. त्याच्यानंतर ना त्याला पलटी मारायची आहे. पलटी मारल्यानंतर ना त्याची खालची बाजू जी राहती, वरची जी सालीची बाजू राहते ती आपल्या ह्याच्या नांदा आजात थंड झाल्यावर आजातमध्ये त्याची साल निघू शकते. आणि साल ते सॉफ्ट झाल्याबरोबर, टमाटे सॉफ्ट झाल्यावर काढून घ्यायचं आहे. आणि त्याच तेलामध्ये लाल सुक्या मिरच्या आपल्याला जेवढ्या 1 2 4 घ्यायच्या आहेत ते तळून घ्यायचे आहेत. ते तळल्यावर इतकं करून छान लागते, दाताखाली आल्यावर त्याची टेस्ट बी छान लागते, त्याची चव खूप छान लागते. तुम्ही एकदा घालून बघा, करून बघा. आणि मी परत त्याच तेलामध्ये नंतर लसूण आणि हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, तीसुद्धा आपल्याला थोडं तळून घ्यायची आहे. तळून घेतल्यामुळं लसूण जो दाताखाली येतो ना तो क्रंची असं छान लागतं आहे दाताखाली. त्याकरता आहे ना जास्त तळून घ्यायचं नाही आहे, मध्यम थोडं कच्चंच ठेवायचं आहे लसूण. खाली 1-2 मिनटासाठी, 1-2 सेकंदासाठी त्याला तळून घ्यायचं आहे. आणि त्याच तेलामध्ये जर तेल जास्त झालं असेल तर काढून घेऊ शकता. अगर त्याच तेलामध्ये थोडं तेल असेल आपल्या ह्याच्यानुसार तर आपण त्यात जे राई, मोहरी आणि जिरा घालून तडका देऊया, फोडणी देऊया. त्यातच कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातल्यावर त्याच एक मिनिट आपण जो चॉप केलेला कांदा आहे ते घालून घेऊया, थोडं परतून घेऊया. ब्राऊन कलर येईपतूर थोडं परतून घेऊन त्याला बाजूला सरकूया. आणि नंतर आपण जाणार आहे दुसरीकडे. आता जे टमॅटो थंड झालेत ते थंड झाले त्याचे वरची साल काढून घ्यायची आहे. वरची साल काढल्यामुळं ते दाताखाली येत नाही आणि पुरे त्याचे साल काढून घेतल्यानंतर जी लाल सुकी मिरची राहते तिलासुद्धा आपण एकदम हाताने बारीक करून घ्यायचं आहे. ते त्यामुळं आहे ना करून करून छान लागते. तुम्ही करून तळून खाऊन बघा. आणि त्यातच घालूया फोडणी दिलेला गोल्डन कलरचा कांदा आपण जो बाजूला तळून घेतला होता ते बी घालायचं आहे. त्यातच घालूया आपण मसाले, लाल तिखट, गरम मसाला, धनिया पावडर, हे सगळे कच्चंच ठेवायचे आहे ती, हळद, मीठ आणि पुरं मिक्स करून घेऊया. आणि मी ह्याच्यामध्ये आहे ना पावभाजी मसाला घालायचा जरा विसरला होता, त्यानंतर ना मी थोड्या वेळानं घातलेला आहे. तर तुम्ही घालताना पुरे पुरे एक आपल्या समोरच ठेवा, म्हणजे आपल्याला मसाले लक्षात राहतात. हे घ्या, हे पावभाजी मसाला घातलेला आहे थोडासा. परत त्याला मी हलवून घेतलेला आहे. इतकं छान लागतं ना टॅमॅटो भरता भरीत, इतकं सुंदर खाऊन करून बघा आणि तुम्ही खाऊन बघा. त्यातच घातले थोडी कोथिंबीर. कोथिंबीर घालून थोडं हलवून घेऊया, खालीवर करून घेऊया. आणि हे बघा, वरून आणि थोडंसं कच्चं तेल घालायचं आहे. फोडणीचा तेल गरम करून घालायचं नाही आहे, कच्चं तेल घालायचं आहे. आणि वर आपण कोथिंबीर परत वापस आपण घालू शकतो आहे. किती छान लागतो. चाय पिताच का मी पीठ मळून ठेवते, त्याकरता आहे ना चपात्या मऊसूत चांगले होत्यात, पीठ भिजलं जातं चांगलं 1-2 तासभर भाजी वगैरे होईपर्यंत. आता भाजी तयार आहे, तर आता मी चपात्या करून घेते. पहिले 2 चपात्या गायच्या होत्यात आमच्यात, रोज गाईला चपाती देते. आता गायला चपाती दिलं म्हणजे तिथून मग जेवणाच्या टिफिनच्या चपात्या करायला मोकळे होतो आम्ही. आता जेवण गरम गरम तयार आहे, या तुम्ही बी जेवण करायला. गरमागरम चपाती, भाजी, टॅमॅटो भरीत आणि लोणचं. तर या जेवायला. रेसिपी कशी वाटली तुम्हाला? चांगली वाटली तर तुम्ही बी करून बघा. तिथून चपात्या झालेल्या आहेत. चपात्या झाल्या की सगळं आवरून घ्यायचं चालू होतं. गॅसवर सरकवला. आता मी झाडू मारून घेते. मला वाकून झाडू मारता येत नाही, त्यामुळं मी बसूनच झाडू मारते. सर्व काही आधं काम तर मला बसूनच करावं लागतं. झाडू मारताना अचानक काजलच्या कॉलेजचा फोन आला होता, कारण फॉर्म आणून 2-3 दिवस झाले होते, ते तिथं भरायचं द्यायला जायचं होतं. तर आणि फोन एकच असल्यामुळं आम्हाला दोन्हीकडे बाहेर बी चालवावं लागतो आणि घरात बी चालवावं लागतो. तर काजलला द्यावा लागला. हे आमचा माझा भाचा आहे, तिच्या आत्याच्या मुलासोबत ती कॉलेजमध्ये चालली होती. जाताना थोडासा शूट केला. बाहेरचे व्हिडिओ तिनं करते, मी जास्त बाहेर जाऊ शकत नाही. तर ती कॉलेजमध्ये फॉर्म बी भरायचा होता आणि तिला थोडी बहुत स्कॉलरशिप बी मिळणार होती समाजाकडून. तर तिनं जाता जाता 2 कामं केलेली. तिथनं इन्फॉर्मेशन आणायचं होतं, तर ते आणायचं होतं, तर त्याकरता ती नाटकाच्या मुलासोबत गेली होती. आणि कुठं बी जायचं असलं तर तोच जातो तिला घेऊन. हा आहे प्रगती कॉलेज, हैदराबादमध्ये कोटीच्या साईडला आहे. हा आहे माझा भाचा. तर तिच्या फॉर्म भरायचं होतं आणि स्कॉलरशिपसाठी बी त्यांनी गेले होते. हे कॉलेज आहे. तर कॉलेज किती मोठं आहे बघा. आणि हे आहे परत तिथून फॉर्म भरून येताना काजलनं तिचं तोंड दाखवलं. आणि तिथून येताना त्यांनी त्यांच्या भाच्याच्या दोस्ताच्या मुलीचं बड्डे होतं, तर तिच्यासाठी सायकल गिफ्ट घेण्याकरता त्या शॉपमध्ये गेले होते. तर ही सायकल पसंत केलेली आहे त्यांनी त्यांच्या मुलीसाठी, म्हणजे त्याच्या दोस्ताच्या मुलीकरता. तर ही सायकल गिफ्टमध्ये घेऊन ते निघालेत घरी. बाहेरचे व्हिडिओ काजल करणार आहे आणि घरातले व्हिडिओ मी करणार आहे. दोन्ही मिळून मी व्हिडिओ टाकणार आहेत. कधी मी बाहेर गेले तर मी सुद्धा व्हिडिओ करणार आहे. मी सुद्धा यापुढे कधी कबार दिसणार आहे. काजल आलेली आहे घरी. माझा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला तर लाईक करा.